तर आमचं त्यांना चॅलेंज आहे. ते असेही म्हणाले का एक कुणीतरी विचारलं CCTV footage, ते असेही म्हणाले की आमचं 21 दिवसाच्या पुढं राहत नाही. साहेब असं करू नका, फुटेज काय तुमचा एकट्याचा कॅमेरा नाही, सोसायटी आहे ती मोठी आणि त्याच्यामध्ये फुटेज राहत असेल एक गोष्ट. आणि दुसरी एक गोष्ट याच्यावरून एक क्लिअर आहे का सभापती ऑफिसमध्ये कधीच सापडत नाही, ते कायम त्यांच्या त्या म्हणजे ती अँटी चेंबर आहे त्यांचं, तिथेच सगळ्यांना बोलवतात. बरं आता आमचा दुसरा प्रश्न आहे, जे जे बिचारे त्यांचे समर्थक आहे, सभापती संजय काळे साहेब खूप चांगला माणूस आहे, फक्त आतमध्ये गेला का तुम्हाला ते मोबाईल वगैरे बाहेर का ठेवतात ते एकदा सभापतींनी सांगावं ना. कुणी तुमच्यासारखा पत्रकार जाऊ द्या, सामान्य शेतकरी भेटायला जाऊ द्या, व्यापारी जाऊ द्या, सगळ्यांचे मोबाईल बाहेर ठेवायला लावतात, ते काय आहे साहेबांना म्हणावं सांगा. आणि या प्रश्नाचा आमच्या तिघांवर आरोप आहे ना, तर आम्ही तिघे पण मिळून तुम्हाला सगळ्यांना उत्तरं देणार आहोत. आणि सगळ्यात सॅल्यूट आहे ना संदीपजी तुम्हाला आहे. खरं तर मला माहीत पत्रकार म्हणून
नाही ठीक आहे, सॅल्यूट असू दे, पण त्यांनी ठीक आहे, ते ठीक आहे, ते विषय वेगळा आहे. तुम्ही त्या ठिकाणी गेला होता की नव्हता
आमचं आम्ही अजिबात गेलेलो नाही. आमचं म्हणणं हेच आहे, त्यांनी पुरावे द्यावेत. तिथं CCTV footage आहे ना, मी म्हणतो ते म्हणतात त्यांचा कॅमेरा, अजून कोणाचे कॅमेरे आहेत का बघा. ते कुठं म्हणालेत, पण कुठं म्हणाले ते त्यांच्या नारायणगावच्या फ्लॅटमध्ये.
फ्लॅटमध्ये?
आमचा काय संबंध आहे, काय संबंध आहे? त्यांना म्हणा CCTV footage काढा. आम्ही तिघे बरं का, हा एखाद्या वेळेला कधी समजा भास्कर शेटला बोलावलं असेल काही सोसायटी बाजार समितीच्या कामाने किंवा माऊलीला बोलावलं असेल, पण आम्ही तिघे कधीही गेलेलो नाही. तुम्हाला स्टॅम्पवर लिहून देतो. आणि हे शपथा बिपता काय हो, ते वकील आहे, त्यांना सवय, देवा शपथ खरं सांगेल खोटं सांगणार नाही, त्यांचा धंदा आहे. त्यामुळं आम्ही तिघे पण आता तुम्हाला आणि सगळे लोक मिळून तुम्हाला व्यवस्थित हे करू.
पण त्यांनी जशी शपथ घेतली तशी तुम्ही घेणार का?
अहो खालच्या भाषेत बोलणार आहे मी खरं तर, पण काळे साहेब मी मगाशी तुम्हाला सांगितलं ते वकील आहे, म्हणजे कोर्टासारखंच देवा शपथ खरं सांगेल खोटं सांगणार नाही, पण ती सगळी शपथ उलटी असते त्यांची. आणि ते काय महादेवाचे म्हणले ना, हात जोडून विनंती आहे, महादेव आज भगवान शंकराचा वार आहे, महादेव त्यांचे आजोबा होते म्हणावा, नका त्यांना नरकात घालू. ते आमचे खूप चांगले मित्र आहेत, त्यांना म्हणावं महादेव म्हणजे तुमचे आजोबा पण आहेत, त्यांना नका नरकात घालू. इथे कशाला शब्दान बिपता आणता. मी तुम्हाला दाखवतो ना, हा सूर्य आणि हा जयद्रथ, ते जे सांगतायत ना तुम्हाला कागद घेऊनच दाखवतो. आपण असं इन कॅमेरा बसू, त्या दिवशी जरा पाऊस आलता, कागद दाखवायला नव्हती, त्यांनी खूप खूप गोष्टी सांगितल्या कायदेशीर, ते आपण थोडं कायद्यानेच उत्तर देऊ.
नाही, पण आता मी काय प्रश्न विचारतोय तुम्हाला, त्यांनी जशी शपथ घेतली ते आले होते, तुम्ही तशी शपथ घेणार का? आम्ही तिघं गेलो नव्हतो.
किती वेळा घ्यायचे, किती वेळा घ्यायचे, एकदा दोनदा शंभरदा हजारदा. मी मगाशी आदरणीय वाणी साहेबांना फोन केलेला होता, तुम्ही सभापती संजय काळे यांना विचारा का माऊली म्हणतायत शपथ घ्यायला येऊ का तिथे, माझ्याकडे मेसेज आहे आणि तुमचं लाईव्ह होता तो टायमिंग पण मॅच करा. आदरणीय वाणी साहेबांना मी मेसेज केला होता की तुम्ही सभापती काळे साहेबांना विचारा माऊली म्हणतायत मी येऊ का तिथं शपथ घ्यायला.
ते तर म्हणतात मी तयार आहे. त्यांनी तुम्ही आले तर.
आमचा कुठं काय प्रॉब्लेम आहे? आम्ही तर तुमच्या मार्फतच त्यांना म्हणलं होतं का असं टेबलवर बसा. आमचं तर म्हणणं तेच आहे. अशी पत्रकार आम्ही अगोदर पत्रकार परिषद घेतली होती, आमचं काय म्हणणं होतं, तुम्ही समोर बसा, जनता दरबार चाय पे चर्चा. अशी त्यांनी कमी लोक बोलवली होती, खिचडी बनवली. तुम्ही म्हणले आता आम्हाला काय माहीत नाही, अशी खिचडी बनवून लोक बोलवली ना, जेवण ठेवा, बाजार समितीचे पैसे जायचे, आपल्या काय बापात जाते नाही का. एकदा सगळ्यांना जेवण ठेवा, सगळे तालुक्यातले शेतकरी बोलवा आणि इकडं आम्हाला बसवा, इकडे त्यांना बसवा आणि विचारा. तुम्ही पत्रकारांनी सगळे प्रश्न विचारा. आमची तयारी आहे, कालही होती, आजही, उद्या आहे.